बोला मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा. काय चाललंय काय नाही सांगा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. ओ. बोला, काय चाललं काय नाही. लाईक करा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. गोड बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो, जेवण गिवण झालं का? लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. बोला, गहू कसा आहे सांगा कमेंटमध्ये. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. जेवण वगैरे झालं का? बोला.
हाय. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. बोला. वरती 14 जण आलेले, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला. शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का दुपारचं? बोला मित्रांनो. बोला सर्वांनी. कमेंट करा, लाईक करा. दीपक दादा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडी. लाईक करा, कमेंट करा. जेवण झालं का सांगा. बोला मित्रांनो, जेवण वगैरे झालं का सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. जेवण झालं का सांगा दुपारचं. बोला मित्रांनो.
बोला. वरती सहा जण आलेले, दोन लाईक आलेले आहे. बोला मित्रांनो, जेवण वगैरे झालं का? काय मेनू होता, काय नाही तुमचा, सांगा. शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी. बोला, जेवण झालं का सांगा. बोला मित्रांनो, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. बोला, काय चाललं काय नाही? बोला मित्रांनो, जेवण वगैरे झालं का? लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. तीन लाईक आलेले आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का मित्रांनो? बोला. बोला. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. ते बघा आपली गाडी. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. चला, आम्ही चाललो आता मित्रांनो.
काय चाललं काय नाही मित्रांनो, शेतकऱ्या संग दोन शब्द बोला. गाडीवर आहे आम्ही आता. बोला मित्रांनो, जेवण वगैरे झालं का? वरती चार जण आलेले. बोला, लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. बोला, हे बघा गाडी चाललेली आपली. लाईक करा, कमेंट करा. बोला, जेवण वगैरे झालं का मित्रांनो? बोला मित्रांनो. लाईन आली, लाईन. तीन फ्यूज आले आता.
असं का?
हो, आता मी चालू खालता आता.
मग त्याच्यामुळेच मी मग चाललो होतो, तिथलं उपसून घ्यावं म्हणलं.
बरं ना.
हो.
हो.